आपण कुठे चाललो समर्थ? मार्केटला. कशाला कशाला चाललो मार्केटला आपण?
मला मोठी गाडी घ्यायची.
मोठी गाडी घ्यायची समर्थला, म्हणून आम्ही चाललोय मार्केटला.
समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे सॅटर्डे, मिस्टरांना सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही आता आलेलो आहोत डीमार्टमध्ये. समर्थला Shopping करायची आहे, त्याला टॉईज घ्यायचे आहेत म्हणून आम्ही आलो आहे. बघा तो कसा Shopping करतोय. मला थोडे गहू आणि डाळी घ्यायच्या होत्या, त्या मी घेते. आणि आज सॅटर्डे आणि आम्ही पोचलो 12 वाजता डीमार्टमध्ये आणि खूप गर्दी आहे. सुट्टी असल्यामुळे, सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे खूप गर्दी आहे डीमार्टमध्ये. मी एकटीच घेते, ते लोक तिथे थांबले आणि माझी चालली Shopping आता. आम्ही आता सेकंड फ्लोअरवरती आहोत आणि मस्त छान फ्रॉक मुलींचे होते, मुलांचे पण ड्रेस छान होते. समर्थसाठी एक टी शर्ट चॉईस केले आणि समर्थ कुठं गायब झाला आहे.
समर्थ हरवलाय. ए कुठे गेलेला तू? सांगून जायचं ना. तुला मोठा नाही समर्थ, छोटा आहे. काय दाखवतोस? हां, असं राहू दे, घालूनच चल आता.
घाल हात घाल. बघूया थांब आधी घालून बघ.
घालून बघूया ना बाळा. तुला खास पडतं.
आम्ही दोघे इकडे ड्रेस बघतोय आणि समर्थ आहे तिकडे टॉईज बघतोय. मुलं म्हटलं त्यांना टॉईज आवडतात, मुलांना तर बंदूक, गाडी, बॉल हे सगळं हवं असतं.
कुठे गेले? आणले बंदूक आणि बॉल. बंदूक वगैरे नको, फक्त बॉल घ्या आज.
आणि समर्थ आला की पहिला इथंच जातो, स्वतः सगळे टॉईज चॉईस करतो. आणि त्याला घ्यायचे आहे कार, तर बघू तो काय काय घेतो.
चावते ते चावते बघ.
काय खुशीला नको, खुशीला आता टॉईज हा घे ना.
हा, हे असं घालायचं आणि मारायचं. इडो इडो.
हा, इकडे इकडे मार, इकडे मार. ते लावायचं आता परत.
समज एकच घ्यायची.
किंवा हे कुठलं घेणार सांग. पडलं याचं. याचा उडत नाही ते. पकडायची हात. उलटं पकड हात.
कसं मला सिक्स कसं मारायचं?
ए, अरे.
घ्यायची का?
घ्यायची.
हा, सांग पप्पांना.
पप्पा, मला ही वाली गाडी, ही गाडी.
पुढच्या वेळेला घे.
आता आमची डीमार्टची Shopping झालेली आहे आणि समर्थ खातो आमचं पॉपकॉर्न, है ना? चाललंय आता आम्ही घरी.
मी गाडी घेतली.
हा, ह्याने गाडी घेतली बघा. डीमार्ट Shopping झाली आमची आणि आम्ही आत्ता हे हॉटेलमध्ये जेवण करतोय. मी मागवले खिचडी, दाल खिचडी आणि या लोकांनी मागवले पुरी भाजी. चला तर मग आम्ही आता एन्जॉय करतो, खाऊन घेतो.